नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर एक डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण किती? जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे की अखेर एक डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. ज्या पद्धतीने हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीने हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर एक डिसेंबर नंतर आता किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाची या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्याला सुद्धा हा प्रश्न पडला असेल व आपल्याला सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओस या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि जर आपण सर्वांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार आता एक डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी दिसत आहे ती सोयाबीनची दर पातळी ही बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी आहे. मग एक डिसेंबर नंतर आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक डिसेंबर नंतर सोयाबीनचे बाजारभाव हे शंभर टक्के वाढतील, चला जाणून घेऊया. मित्रांनो, एक डिसेंबर नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे सुधारणार आहेत. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेने केलेले जे कॉन्ट्रॅक्ट आहेत त्याला डिलिव्हर करण्याची ही वेळ असणार आहे. शिवाय अमेरिका सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन या बाबतीत नवनवीन करार हे करतच आहे. याच्यामुळे अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही एक डिसेंबर नंतर प्रचंड वाढणार. यामुळं आंतरराष्ट्रीय बाजार सुधारणार व यामुळं पर्यायानं देशातील सोयाबीनचे बाजारभाव सुद्धा वाढणार. दुसरीकडे आत्तापर्यंत हमी भावावर आपण बघितलं तर राज्यात जी सोयाबीन खरेदी ती रखडलेली. मग एक डिसेंबर नंतर सोयाबीनची हमी भावावर खरेदी सुरू होईल. शिवाय व्यापाऱ्यांची खरेदी वाढेल आणि ऑइल मिलवाल्यांची खरेदी वाढेल. यामुळे देशात सुद्धा एक डिसेंबर नंतर सोयाबीनची मागणी व पुरवठा यात गॅप निर्माण होणार आणि त्यातच यंदाच्या वर्षी सोयाबीन उत्पादन हे वीस ते पंचवीस टक्क्यांनी घटणार आहे. यामुळे ओव्हरऑल सिच्युएशन एक डिसेंबर नंतर सोयाबीनचे दर वाढवण्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला एक डिसेंबर नंतर चौवेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशेच्या दरम्यान दिसणार आहे आणि इथपर्यंत सोयाबीनचा भाव पोहोचला की मग आपण अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासच्या आसपास या ठिकाणी सोयाबीन विक्री करण्याचा एकदा निर्णय घेऊ शकतात. ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकायचे ते पन्नास टक्के सोयाबीन या दरावर विक्री करू शकतात, ज्यामुळे आपला फायदा होईल. बाकी पन्नास टक्के रोखून ठेवा. आता भविष्यात मग देशातील बाजारात जो सोयाबीनचा भाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.